वनमंत्री तथा ज्येष्ठ नेते GaneshNaik यांनी ठाण्यातील जनता दरबारात लोकांच्या विविध तक्रारींवर थेट संवाद साधला. त्यांनी सांगितलं की आज समोर असलेल्या बहुतांश समस्या या मानवनिर्मित असून नैसर्गिक समस्या कमी आहेत. मागील जनता दरबारात मांडलेल्या अनेक प्रश्नांचा प्रशासकीय यंत्रणेमार्फत निपटारा झाल्याचंही त्यांनी नमूद केलं. जनता दरबारात बिल्डरांशी संबंधित तक्रारी मोठ्या प्रमाणावर समोर आल्या आहेत. जुन्या रहिवाशांना जागा खाली करायला लावून इमारत पूर्ण झाल्यावर त्यांना हक्काची घरं न देण्याचा प्रकार प्रामुख्यानं मांडलाय. तसंच ठाणे परिवहन सेवेमधील निवृत्त कर्मचाऱ्यांना 2 वर्षानंतरही मोबदला न मिळाल्याच्या तक्रारी झाल्या. बिवलकर कुटुंब प्रकरणाविषयी बोलताना नाईक म्हणाले की ही तक्रार अतिरिक्त मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर यांच्याकडे सोपवण्यात आली असून सखोल चौकशीचे आदेश दिलेत. वन खात्यानं कुणालाही जमीन दिलेली नाही. विभाग सतर्क असून कुठल्याही परिस्थितीत वनक्षेत्र खाजगीकरण होऊ देणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. येऊर येथील अनधिकृत बांधकामांबाबत नाईक यांनी सांगितलं की तो परिसर पालिकेच्या अखत्यारीत येतो. जर वनक्षेत्रात बांधकाम झालं असेल तर त्वरित कारवाई केली जाईल. निवडणुकांबाबत बोलताना नाईक यांनी महायुतीने एकत्र लढण्याची अपेक्षा व्यक्त केली. मात्र काही ठिकाणी बंडखोरी अपरिहार्य असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
ते पहिला जनता दरबार झाला खारकर अलीमध्ये, दुसरा झाला काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये आणि तिसरा रंगायतनमध्ये. आज लोक आपल्या समस्या घेऊन येत आहेत. बऱ्याचशा समस्या मॅनमेड आहेत, मानवाने निर्माण केलेल्या समस्या आहेत, नैसर्गिक समस्या कमी आहेत आणि प्रशासकीय यंत्रणा सतर्क आहे. निश्चितपणे मागच्या जनता दरबाराचा निपटारा समस्यांचा बऱ्या प्रमाणामध्ये झालेला आहे, जो पालघर जिल्ह्यातल्या जनता दरबाराचा, नवी मुंबईतल्या आणि ठाण्यातल्या सुद्धा. आणि मला विश्वास आहे की प्रशासकीय यंत्रणा, लोकप्रतिनिधी जनसामान्यांच्या समस्या योग्य मार्गाने सोडवतील.
सर, कुठली विशेष समस्या घेऊन लोक आले?
याच्यामध्ये बिल्डर लोकांनी जुन्या बिल्डिंग मधल्या जागा खाली करायला लावल्या आणि बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर त्यांना तिथे जागा दिली नाही, अशा प्रकारच्या समस्या जास्त आहेत. आता सगळ्यात मोठा एक प्रश्न म्हणजे ठाणे परिवहन सेवेमधल्या निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे 2-2 वर्ष झाले तरी त्यांचे सेवेची जे सेवा झाल्यानंतरचे जे त्यांना परतीचा जो एक प्रकारे सन्मानाने द्यायला पाहिजे, प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅज्युएटी, ती मिळाली नाही अशी तक्रार त्यांनी केलेली आहे. मी माननीय परिवहन व्यवस्थापकाशी बोललोय आणि लवकरच माननीय आयुक्तांशी बोलून गरज पडली तर माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर ही बाब सांगणार आहे.